आंबेडकर घराण्याचे ऋण आठवा, आंबेडकर घराण्याचे ऋण आठवा. दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, नातू पाठवा, भीमाचा नातू पाठवा.
म्हणाले का रे?
ह्या संसद भवनावरी निळा झेंडा फडकवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा. घट्ट एकीची बांधावी गाठ, उंच गगनाशी उसळूया लाट. हेवे दावेचा वाहू अफाट, शक्ती एकीची दाऊ अफाट. रान पेटवा साहे रान पेटवा, रान पेटवा साहे रान पेटवा. दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा. ध्येय धोरणाने एक तुम्ही या रे, विरोधी पक्षांना हादराही द्या रे. भिडवा आकाश जय भीमचा नारा, भिडवा आकाश जय भीमचा नारा. स्वप्न भीमाचे पूर्ण करा रे. संघ शक्ती साठवा हे शक्ती साठवा, संघ शक्ती साठवा हे शक्ती साठवा. दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा. जनामनामध्ये वाढवा विश्वास, भीम सूर्याचा झळकेल प्रकाश. गौतम मोरे झोपिल्यांना झोपेतून उठवा, गौतम मोरे झोपिल्यांना झोपेतून उठवा. दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा, दिल्लीच्या गादीवर भीमाचा नातू पाठवा.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.